नमस्कार मित्रांनो, मी कारभारी आदबाने Devansh GR या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांच्या ठिकाणी स्वागत करतो. अत्यंत महत्त्वाची योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याचशा महिलांचे फॉर्म भरले गेले आहे, परंतु जे वाढीव तारीख देऊनसुद्धा काही महिलांचे फॉर्म भरले गेले नाही. त्यामुळे एक अत्यंत महत्त्वाचा GR हा 2 सप्टेंबर रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. या 2 सप्टेंबरच्या GRमध्ये असे माहिती दिली आहे की आपण या सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा ज्या महिलांचे काही कागदपत्रामुळे फॉर्म भरायचे राहिले असतील असे महिला फॉर्म भरू शकतात, परंतु ज्या महिलांचे फॉर्म भरायचे राहिले असतील त्या यांना फक्त सप्टेंबर महिन्यापासूनच पैसे म्हणजे 1500 रुपये मिळतील. कारण की ज्या महिलांचे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे 3000 मिळाले होते आणि त्याच महिन्यामधले म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यामध्ये फॉर्म भरले गेले आहे, ते अप्रूव्ह झाले, अशाच महिलांना त्या महिन्याचे पैसे मिळणार आहे. परंतु ज्या महिला सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरतील अशा महिलांना फक्त सप्टेंबर महिन्यापासूनच ही पैशाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे ज्या महिलांचे अद्यापही फॉर्म भरणे असतील अशा महिलांनी आपले आजच फॉर्म भरून घ्यायचे आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.